मित्रांनो, सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर चर्चा आहे ते अजित पवार यांच्या पक्षातील लोकप्रिय नेते राजेंद्र हगवणे यांच्या धाकट्या सूनबाई vaishnavi hagawane यांची. सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय वैष्णवी यांनी घेतलेला आहे. या प्रकरणाची चर्चा संपूर्ण देशभर सुरू असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी व वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी वैष्णवी यांचं कुटुंब व जनसामान्य जनता पुढे सरसावलेली आहे. vaishnavi hagawane यांच्या प्रकरणावर आता राज्यभर राज्यभरातील राजकीय मंडळींनी तसेच कलाकार मंडळींनी देखील या प्रकरणात राग व्यक्त केलेला आहे. अभिनेते दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनी आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी करत एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्यामध्ये हेमंत ढोमे म्हणालेत, वैष्णवी कसपटे मूळ नाव आणि तेच वापरावं, ज्या आडनावाने तिचा बळी घेतला ते नकोच. या आपल्या बहिणीच्या आजच्या काळात हुंडा बळी गेलाय. गेल्या अनेक वर्ष तिचा छळ झालाय. चूक दोन्ही बाजूंची आहे, सासरकडच्यांची आणि हुंडा देणाऱ्या आईबापाची सुद्धा. लवकरात लवकर कठीण कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे आपल्या महाराष्ट्रात अशी घटना होऊ नयेत म्हणून आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे. आता हेमंत ढोमे यांच्या पोस्टवर अनेक कमेंट आल्याचं दिसत आहे. दरम्यान या प्रकरणात आपलं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.